महाराष्ट्र शासनाच्या जिल्हा तेथे शासकीय महाविद्यालय या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यामध्ये 10 MBBS कॉलेजेसचे प्रस्ताव NMCकडे पाठवलेले आहेत. महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर आत्ता 2 MBBS कॉलेजच्या प्रस्तावाचा अधिकृत GR सुद्धा उपलब्ध झालेला आहे. त्यातलं पहिलं कॉलेज आहे शासकीय महाविद्यालय जालना आणि दुसरं आहे शासकीय महाविद्यालय हिंगोली. नेमके GR काय आहेत, कधीपासून हे कॉलेजेस सुरू होतील, म्हणजेच कोणत्या अकॅडमिक वर्षापासून या कॉलेजची सुरू होण्याची शक्यता आहे, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचं अधिवेशनसुद्धा आत्ता चालू आहे. या अधिवेशनामध्ये मुलींच्या मोफत शिक्षणाविषयीची जी काही घोषणा आहे ती होण्याची दाट शक्यतासुद्धा आहे. या संदर्भात सुद्धा थोडक्यात माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं यूट्यूब चॅनल. मी अंकुश पाटील या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने जिल्हा तिथे एक शासकीय रुग्णालय आणि शासकीय महाविद्यालय अशी एक योजना एका अर्थसंकल्पात मांडली होती. त्याच धर्तीवर महाराष्ट्र राज्यामध्ये 10 नवीन MBBS colleges करण्याचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाचा आहे आणि NMCकडे तसे प्रस्ताव पाठवलेले आहेत. त्यातील 2 महाविद्यालयाविषयी अधिकृत GR Maharashtra शासनाच्या वेबसाईटवर प्रकाशित झालेला आहे. त्यातलं पहिलं कॉलेज आहे जालना. जालना येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय 2024-25 या शैक्षणिक वर्षापासूनच सुरू करण्याचा शासनाचा मानस असल्याचं या GRमध्ये म्हटलेलं आहे. 100 सीटचं हे कॉलेजेस असणार आहे आणि त्याला अटॅच 500 बेडचं हॉस्पिटल महाराष्ट्र शासन करण्याचा तयारीत आहे. आणि या कॉलेजेससाठी जी काही जागा आहे ती तात्पुरती भाडेतत्वावर घेण्यासाठीचा हा GR आहे. NMCचे जे काही मानकं आहेत, NMCचे जे काही रूल्स रेग्युलेशन आहेत, त्यानुसार एखादी इमारत सध्याच्या घडीला भाड्याने घेऊन त्या ठिकाणी हे महाविद्यालय याच वर्षी सुरू करण्याचा शासनाचा मानस आहे. कारण नवीन महाविद्यालयाचं सेटअप, त्याचबरोबर त्याची नियोजित जागा आणि त्या ठिकाणी होणारं बांधकाम याला लागणारा वेळ लक्षात घेता महाराष्ट्र शासनाने एक इमारत शासकीय दराने भाडेतत्वावर घेण्याचा निर्णय त्या शासन निर्णयामध्ये सांगितलेला आहे. दुसरं हिंगोली या ठिकाणचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे याच ठिकाणी सुद्धा 100 सीटचं महाविद्यालय करण्याचा शासनाचा याच वर्षीपासून मानस आहे आणि या ठिकाणी 430 बेडेड रुग्णालय त्याला अटॅच करण्याचा प्रयत्न महाराष्ट्र शासनाने केलेला आहे. तशा प्रकारचा GR सुद्धा अगोदर आलेला होता, परंतु यासाठी सुद्धा आता एक भाडेतत्वावर जागा शासन घेण्याच्या तयारीत आहे. त्या संदर्भातले हे दोन्ही GR आहेत. म्हणजेच 2024-2025मध्ये जालना शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिंगोली 100-100 सीटचं हे दोन्ही कॉलेज पूर्ण प्रयत्नांनी महाराष्ट्र शासन याच वर्षी ॲडमिशनसाठी उपलब्ध करून देण्याची शक्यता आहे. NMCचे जे काही मानकं आहेत, NMCचे जे काही रूल्स अँड रेग्युलेशन आहेत, त्या रूल्स अँड रेग्युलेशनला ग्राह्य धरून आत्ता सध्यापुरती जी काही अरेंजमेंट आहे ते एखाद्या भाड्याच्या इमारतीमध्ये होणार आहे. त्यासाठी शासन भाड्याची इमारत त्या ठिकाणी घेण्यासाठीचा जो काही अधिकृत GR आहे शासनाने प्रकाशित केलेला आहे. GRच्या दोन्ही कॉपी तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे. अद्यापही तुम्ही आमच्या व्हॉट्सअप चॅनलला फॉलो केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमच्या व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा फॉलो करू शकता. बाकी जे 8 शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहेत या संदर्भातले सुद्धा GR आगामी काळामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे की शासन पातळीवर जास्तीत जास्त शासकीय MBBS colleges वाढवण्याचा महाराष्ट्र शासनाचा जो प्रयत्न आहे तो अतिशय जलद गतीने चालू आहे. महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर गेल्या 2-3 महिन्यापासून या नवीन शासकीय महाविद्यालयासंदर्भातले जास्तीत जास्त GR सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. शासनाची जी वेबसाईट आहे त्याची सुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. त्याचबरोबर सध्याच्या घडीला महाराष्ट्र शासनाचं अधिवेशनसुद्धा चालू आहे. या अधिवेशनामध्ये सर्वाधिक गाजणारा मुद्दा आहे राज्यातील मुलींचं जे काही शिक्षण आहे, ज्या मुलींच्या पालकांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे अशा मुलींचं वैद्यकीय शिक्षण असेल किंवा इंजिनिअरिंगचं शिक्षण असेल किंवा इतर कोर्सेस असतील, हे संपूर्ण मोफत करण्याची जी काही घोषणा आहे चंद्रकांत पाटील यांनी जळगावच्या एका सभेमध्ये केलेली होती. त्यानंतर या विषयावर जास्तीत जास्त प्रश्न त्यांना विचारण्यात आलेले होते, परंतु उत्तर देताना त्यांनी सांगितलेलं होतं की आचारसंहितेची मर्यादा असल्यामुळे आम्हाला हा निर्णय लागू करता येणार नाही किंवा लागू करता आलेला नाही. परंतु सध्या अधिवेशन चालू आहे आणि वेगवेगळ्या न्यूज चॅनल जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी अशा बातम्या येत आहेत की या अधिवेशनामध्ये ही एक मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला येत्या 1 ते 2 दिवस वाट पाहावी लागणार आहे की मुलींचं मोफत शिक्षणाचा जो काही GR आहे किंवा अधिसूचना आहे ती कधीपर्यंत येईल, यासाठी सुद्धा आपल्याला थोडीशी प्रतीक्षा करावी लागणार आहे. या दोन महत्त्वाच्या बातम्या महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी निश्चितच आनंदाच्या आहेत. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना 100 सीटचं आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिंगोली 100 सीटचं, यासाठी भाडेतत्वावर जागा घेण्याची जी काही शासनाचा GR आहे तो आता सध्या प्रकाशित झालेला आहे. बाकी 8 वैद्यकीय महाविद्यालय जे आहेत महाराष्ट्र शासनाचे प्रस्तावित केलेले त्या संदर्भातले GR सुद्धा येणाऱ्या काळामध्ये शासनाच्या वेबसाईटवर येण्याची शक्यता आहे. 10 कॉलेजेस शासकीय वैद्यकीय महाविद्यालय महाराष्ट्रामध्ये येण्याची शक्यता आहे. त्या संदर्भातला एक व्हिडिओ, डिटेल व्हिडिओ आपण या अगोदर सुद्धा बनवलेला होता, त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या आनंदाच्या बातमीसह तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.